2024-25च्या sancha Manyata विहित कालावधीत करण्यासाठी सरळ प्रणालीतील आवश्यक माहिती दिनांक 30/9/2024 पूर्वी पूर्ण करण्याचे निर्देश सर्व शाळांना देण्यात आलेले आहेत. सरळ प्रणालीतील विद्यार्थी प्रमोशन, शाळा प्रोफाईलची माहिती, कार्यरत पदांची माहिती, सरळ प्रणालीतील विद्यार्थी स्थलांतराची माहिती, विद्यार्थ्यांचे आधार कार्ड वैधता व इतर आवश्यक कारवाई विहित कालावधीत पूर्ण करायची आहे. यामध्ये विलंब झाल्यास संबंधित मुख्याध्यापक जबाबदार राहतील याची नोंद घेण्यात यावी. sancha Manyata सन 2024-25 करिता सरळ प्रणालीवरील सर्व लॉग इनवरील कामे 30/9/2024 पूर्वी करण्याबाबत याबाबतचे पत्रकसुद्धा निर्गमित झालेले आहे. याचे दिशानिर्देशसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. याच sancha Manyata 2024-25 यावरील जे काम आहे 30/9/2024 पूर्वी आपल्याला पूर्ण करायचे आहे. या संबंधीचा हा व्हिडिओ आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. sancha Manyata सन 24-25 बाबतचे कार्यपद्धतीसुद्धा या संबंधीचे पत्रसुद्धा निर्गमित झालेले आहे. ते 23 ऑगस्ट 2024चे हे पत्रक आहे. शरद गोसावी शिक्षण संचालक यांचे हे पत्र निर्गमित झालेले आहे. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व sancha Manyata 24-25 साठी कोणती पटसंख्या कोणत्या दिवसाची पटसंख्या हे ग्राह्य धरल्या जाणार आहे, तर याचा स्पष्ट उच्चार समायोजनाच्या GRमध्ये सुद्धा करण्यात आलेला आहे की शाळा व्यवस्थापनाच्या प्रकारानुसार सर्वप्रथम नियुक्ती पदाधिकारी यांनी दरवर्षी माहे सप्टेंबर 30चा अखेरचा पट आधार वैधता विचारात घेऊन sancha Manyata 15 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करावी. याबाबतचे दिशानिर्देश समायोजनाच्या GRमध्ये सुद्धा देण्यात आलेले आहेत. विविध शासनाच्या पत्रामध्ये सुद्धा 30 सप्टेंबरचा पट हा संच मान्यतेसाठी ग्राह्यला जाणार आहे. याबाबत संबंधीचे सर्व कामं पार पाडायचे आहे. sancha Manyata 24-25 बाबत शाळेतील सर्व शिक्षकांना, मुख्याध्यापकांना एक प्रश्न पडलेला, आधार वैध विद्यार्थी जर नसतील तर या संदर्भात काय होणार आहे? तर या संदर्भातले पत्र 23/9/2024ला निर्गमित झालेले आहेत. या पत्राचा विषय असा आहे की शाळेतील दिनांक 30/9/23 रोजी पटावर असलेल्या परंतु आधार अवैध ठरलेल्या विद्यार्थ्यांची पडताळणी करून संच मान्यतेसाठी त्यांना विचारात घेण्यात येणार आहे. या दिनांक 7/10/2024 पर्यंत उपलब्ध राहणार आहे. संपत सूर्यवंशी शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचे हे पत्र आहे आणि शरद गोसावी शिक्षक संचालक यांचे सुद्धा संयुक्तरित्या हे पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. ज्या शाळेचे विद्यार्थी इनव्हॅलिड झालेले आहेत त्यांनी काय कार्यपद्धती करावी, तर या पद्धतीचे एक पत्रक निर्गमित केलेले आहे. प्रमाणपत्र त्याला आपण म्हणू शकतो. त्यामध्ये तपशील दिलेला आहे. विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला लिहायची आहे. दिनांक 30/9/2023 रोजीची पटसंख्या, स्टुडंट पोर्टलवरील आधार क्रमांक, व्हॅलिड विद्यार्थ्यांची संख्या, आधार क्रमांक इनव्हॅलिड विद्यार्थ्यांची संख्या, आधार क्रमांक अनप्रोसेस विद्यार्थ्यांची संख्या, आधार क्रमांक नसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, अशा पद्धतीने हे रकाने आपल्याला पूर्ण भरायचे आहे, पूर्ण तपशील लिहायचा आहे. या प्रमाणपत्रावर संबंधित बीटचे विस्तार अधिकारी यांची स्वाक्षरी, संबंधित केंद्र प्रमुखांची स्वाक्षरी घ्यायची आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीनं आपल्याला हे पत्रक प्रमाणपत्र बनवून इनव्हॅलिड विद्यार्थ्यांसंबंधी कारवाई करायची आहे. सरळ पोर्टलवरील सर्व कामे जे आहे शाळांनी 30/9/2024 पूर्वी करायची आहे. यासंबंधीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. Thanks for watching.